नमस्कार, आता आपण घेऊन आलेलो आहे थंडीसाठी खास हुडीचं नवीन कलेक्शन. हे फरमध्ये आहे, क्वालिटी एकदम छान आहे, तुम्ही पाहू शकता. याला पुढे चेन पण येते, पॉकेट पण येते, टोपी पण आहे. हे सगळे आपण अं, नवीन जे कलेक्शन आहे हे असं ऑफरमध्ये काढलेलं आहे. हे सगळे कुठलंही घ्या साडेतीनशे रुपये. क्वालिटी एकदम हेवी आहे, स्टॉक लिमिटेड आहे. त्याचबरोबर हे हुडीमध्ये येतं, ह्याला बघा डिझाईन पण आहे एकदम छानपैकी, कॅप पण आहे. कुठलंही घ्या साडेतीनशे रुपये. यामध्ये एस एम एल ह्या साईज उपलब्ध आहेत, साडेतीनशे रुपये. छानपैकी सुंदर कलेक्शन आहे, तीनशे पन्नास रुपये. त्याचबरोबर हा पण पॅटर्न बघा, एकदम हेवीमध्ये आहे, मटेरियल हेवीमध्ये, तुम्ही पाहता क्षणी तुम्हाला पण समजेल. ह्याला पण कॅप येते, कॅपला इथं चेन पण आहे, कार्ड तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर इथं पण चेन आहे छानपैकी. हे पण मटेरियल आहे, हे पण सगळे साडेतीनशे रुपये. यामध्ये पण तीन चार साईज उपलब्ध आहेत. ऑफर लिमिटेड आहे, ऑफर फक्त चार दिवस आहे. अं, दुकानचा पत्ता फॅशन वर्ल्ड, राजीव उमाजी नाईक चौक, डेक्कन चौक रोड, फलटण. धन्यवाद.